कविता, अगं कविता, चहा झाला की नाही? यांना गोळ्या घ्यायच्या आहेत. किती उशीर झाला? आशाताई त्यांच्या सुनेला विचारत होत्या. आई, अहो चहा पावडर संपली आहे. थोडीच होती. मग यांना कामासाठी बाहेर जायचं होतं म्हणून यांना चहा करून दिला, कविताने उत्तर दिले. अगं संपली म्हणजे काय? घरात आजारी माणूस आहे. चहा सारखा लागतो. मग तू लक्ष का नाही ठेवलं? जा आता पटकन घेऊन ये, आशाताई म्हणाल्या. आई, अहो माझ्याकडे पैसे नाही आहेत. तुम्हाला तर माहिती आहे ना, बिझनेसमध्ये लॉस झाला आहे आपल्याला. कर्जाचे हप्ते थकले आहेत. त्यामुळे या महिन्यात सामान भरलं नाही. जे आहे त्यातच भागवावं लागणार आहे आता, कविताने सांगितले. अगं घरात आजारी माणूस आहे. यांचं खाणंपिणं वेळेत व्हायला नको का? आणि कर्ज काय आमच्यामुळं झालं आहे का? लॉस राजच्या अतिहव्यासामुळे झाला आहे. या सगळ्याची शिक्षा आम्ही या वयात भोगायची का? आणि चहा पावडर आणायला तुझ्याकडे 20-30 रुपये देखील नाहीत? आशाताई आता चिडल्या होत्या. आई, आता अडचणीच्या वेळी थोडं ॲडजस्ट करायला शिका. एक दिवस चहा नाही प्यायला तर काही अडत नाही, असं म्हणत कविता रागाने तिच्या खोलीत निघून गेली. आशाताई तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे अवाक होऊन बघत होत्या. या घरात काडीची किंमत नाही उरली. पैसा म्हणजे सर्वस्व नसतं. नात्यांचे मोल कधी जाणणार आहेत ही मुलं, असं म्हणत त्या खोलीत गेल्या. त्यांच्या कपाटातून एक बटवा त्यांनी काढला. त्यात ताईंनी अडचणीच्या वेळेसाठी थोडे पैसे ठेवले होते. त्यातील काही पैसे घेऊन स्वतः जाऊन त्या सामान घेऊन आल्या. आल्यावर त्यांनी रामरावांसाठी चहा बनवला. नाश्ता, चहा, पोहे घेऊन त्या खोलीमध्ये गेल्या. रामरावांना भूक तर लागली होती. ते खोलीत निपचूप पडून होते. परिस्थितीपुढे हतबल झाले होते. त्यांनी आशाताईंच्या डोळ्यातील भाव ओळखले आणि अपराधी असल्याप्रमाणे त्यांची नजर झुकवली. हे घ्या, खाऊन घ्या, चला, गोळ्या घ्यायच्या आहेत. आता यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवा. म्हातारपणी एकमेकांच्या साथीने आयुष्य काढायचे आहे. मुलाच्या आणि सुनेच्या आधाराची काही गरज नाही आपल्याला. आशाताई चिडूनच बोलल्या. मला माफ कर. मी तुझा अपराधी आहे. कदाचित तुझं ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती. या वयात हे सगळं बघावं लागलं नसतं, रामराव म्हणाले.
तुम्हालाच वंशाचा दिवा पाहिजे होता ना? भोगा आता. काय दिवे लावतोय तुमचा मुलगा बघा. आशाताई चिडून आता मंदिरात निघून गेल्या. रामराव चहा पाणी करून शांतपणे डोळे मिटून त्यांच्या खोलीत पडून राहिले आणि भूतकाळातील घटनांचा चित्रपट त्यांच्या मनात सुरू झाला. साधारण 40 वर्षापूर्वी रामराव जोशी खिशात अवघे 10 रुपये घेऊन सांगलीला आले होते. काय करायचं, कुठे जायचं काहीसुद्धा माहीत नव्हते. पण स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा एवढं मनात पक्कं होतं. लोकांच्या दुकानात काम करून, वेळी उपाशी झोपून थोडेफार पैसे साठवून ठेवले होते. त्यांनी कपड्यांचे दुकान चालू केले आणि बघता बघता जोशी साडी सेंटर सांगलीतील सुप्रसिद्ध साडीचे दुकान बनले. नंतर त्यांचे लग्न झाले. रामरावांच्या हट्टापायी ताईंच्या पोटात 2 मुली मारून तिसरा वंशाचा दिवा म्हणजेच राज झाला. सगळं कसं चांगलं सुरू होतं. राज रामरावांचा लाडका एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे रामरावांनी हर एक सुख त्याच्या पायाशी आणून ठेवले होते. राजला प्रत्येक गोष्ट आयती मिळाल्याने त्याला कष्ट करायची सवयच नव्हती. आशाताईंनी रामरावांना खूप समजावले की पोराला कष्ट करू द्या, स्वतःच्या पायावर उभे राहू द्या. पण रामराव काही ऐकले नाहीत. सगळं कमवलं आहे ते मुलासाठी अशी त्यांची विचारसरणी होती. राजला नको त्या गोष्टीचा नाद लागतो. जुगारापायी आणि कमी दिवसात जास्त पैसे कमवण्याच्या नादात त्याने जमिनी, दुकान सगळे गहाण ठेवले. कर्जाचा डोंगर रचला. रामराव अगदी परवापर्यंत मुलाच्या संसाराचा गाडा ओढत होते. त्याचे कर्जाचे हप्ते भरणे, घरात सामान भरणे सगळं काही तेच करत होते. पण अचानक त्यांना कॅन्सरने ग्रासले. ते अंथरुणाला खिळले आणि मग राजवर घराची जबाबदारी आली. पण कधीही कष्टाची सवय नसल्याने तो होतं ते सगळं गमावून बसला. कर्जबाजारी होऊन दुकानसुद्धा विकून बसला आणि आता फक्त रामरावांकडे होतं ते फक्त आणि फक्त त्यांचं हक्काचं घर, बास. भूतकाळातील गोष्टीमुळे रामरावांच्या डोळ्यात अश्रू आले. पण आता खूप उशीर झाला होता. वेळीच त्यांनी आशाताईंचं ऐकून राजवर लगाम घातला असता तर आज परिस्थिती वेगळी असती. पण आता पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरलं नव्हतं. दाराच्या आवाजाने रामराव भानावर आले. बघतात तर राज त्यांच्या खोलीत आला होता. रामरावांच्या डोळ्यात अश्रू पाहून त्याने विचारले, बाबा, काय झाले? मी खूप त्रास दिला आहे ना तुम्हाला? म्हणून मी आज तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट करणार आहे. रामरावांनी आशाळभूत नजरेने त्याच्याकडे पाहिले. हे बघा बाबा, तुमचा आणि आईचा आरोग्य विमा मी काढला आहे. तुमची या कागदपत्रावर सही पाहिजे, राज बोलला. राजचे बोलणे ऐकून रामरावांना बरं वाटले. ते उठून बसले. आजारपणामुळे त्यांना अशक्तपणा आला होता. बोलायचीही ताकद नव्हती त्यांच्यात आणि त्यांच्या दोन्ही डोळ्यांची दृष्टीसुद्धा कमी झाली होती. त्यांनी हाताने खूण करून ती कागदपत्रे राजकडून मागून घेतली. पण कमी दिसत असल्याने त्यांना काही ती वाचता आली नाहीत. त्यांनी थरथरता हात मायेने राजच्या गालावरून मायेने फिरवला. राजने त्यांच्या हातात पेन दिले. तितक्यात आशाताई मंदिरातून जाऊन आल्या. त्या खोलीत आल्या आणि राजला रामरावांच्या शेजारी पाहून त्यांना आश्चर्य वाटले. इतक्या दिवसात वडिलांची साधी चौकशी पण न केलेला मुलगा आज चक्क येऊन त्यांच्या पुढ्यात बसला होता. राज, तू आज बाबांच्या खोलीत कसा काय? आशाताईंनी विचारले. अगं आई, काही नाही. ते जरा काम होतं म्हणून आलो होतो. असू दे, नंतर येतो, असं म्हणत राज कावराबावरा होऊन तिथून उठू लागला. त्याच्या चेहऱ्याकडे बघून ताईंना जरा संशय आला. काय काम होतं आणि तुझ्या हातात काय आहे? ताईंनी विचारलं. अगं बघ, माझा मुलगा किती काळजी आहे त्याला आपली. त्याने विमा काढलाय आपला, रामराव थरथरत्या आवाजात म्हणाले. होय, बरं बघू मग मला ती कागदपत्र. मला बघून असं निघालास का? दाखव जरा ते कागद, ताई राजला बोलल्या. अगं असू दे आई, मी उद्या वगैरे घेईन सही. बाबांना आराम करू दे, असं बोलत राज तेथून निघू लागला. तेवढ्यात ताईंनी त्याच्या हातातील कागद हिसकावून घेतला आणि त्या वाचू लागल्या. अगं आई, अगं दे ना तो कागद, राज बोलला. पण ताईंनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि त्या वाचू लागल्या. वाचून झाल्यावर ताईंनी एक कटाक्ष नजर राजकडे टाकली आणि जाऊन त्याच्या मुस्काटात लगावली. लाज वाटत नाही का तुला? बाबांना अजून किती फसवणार आहेस? विम्याचे कागद सांगून हे घर तुझ्या नावावर करायचे कागदपत्र करून आणलेस. बापाचं मृत्यूपत्र तयार करून आणलेस. अरे, तुझ्यासारख्या मुलाची आई होण्यापेक्षा मी वांजुटी राहिली असते तरी बरं झालं असतं. असे म्हातारपणी हे काय दिवस दाखवलेस तू आम्हाला? अजून काय केलं पाहिजे होतं तुझ्यासाठी? फक्त हे घर राहिलं आहे. बाकी सगळं तर तू विकून मोकळा झालास. लाज नाही वाटली तुला वडिलांना फसवताना? आशाताई आता चांगल्याच चिडल्या होत्या.
एका रुपयासाठी तुझ्यावर अवलंबून नाही आम्ही. अजून काय केलं पाहिजे? हे घर मोठ्या कष्टाने उभं केलं आहे आम्ही. तुला काय कळणार रे कष्टाची किंमत? तुला सगळं आयतं मिळालं आहे ना? आशाताईंचा पारा चढला होता. तू अडचणीत आहेस तर ते काय आमच्यामुळे? तुझ्या कर्माची फळं भोगत आहेस तू. आम्हाला आमचं कर्तव्य शिकवतोयस आणि तुझं म्हाताऱ्या आईवडिलांप्रती काही कर्तव्य नाही का रे? सगळं आम्ही आमच्या जीवावर करतोय. यांचा इलाजसुद्धा माझे दागिने मोडून करतोय. अगं आई, मी इतक्या अडचणीत आहे. इथे खायचे प्यायचे हाल चालले आहेत आणि तुमचा जीव या घरात अडकला आहे का? मला संकटात साथ देणं, त्यातून वर काढणं ही तुमची जबाबदारी नाही का? राज आता आवाज चढवून बोलत होता. त्याचा आवाज ऐकून कविता, त्याची बायकोसुद्धा तिथे आली. आई, अहो पुढे मागे दुसरं घर करता येईल. आत्ता हे विकून भाड्याने राहू कुठेतरी. यांच्या डोक्यावरचं कर्ज तरी जाईल. आशाताईंची सून बोलली. आम्ही या वयात भाड्याच्या घरात राहणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते करा. ताई बोलल्या. मग आम्ही वेगळं राहतो. तुमचा स्वयंपाक पाणी मला जमणार नाही. आम्ही दोघे काहीही करून खाऊ. कविता म्हणाली. खुशाल वेगळं राहा. सून म्हणून तुझ्याकडून आता माझी काहीही अपेक्षा नाही. नका खायला घालू आम्हा म्हाताऱ्यांना. बास आता, पुरे झालं. जा इथून, यांना आराम करू दे. आशाताई म्हणाल्या. राज आणि कविता पाय आपटतच खोलीच्या बाहेर निघून गेले. ताईंनी खोलीचे दार लावले आणि डोक्याला हात लावून रडत बसल्या. रामराव एकदम हतबल होऊन अंथरुणावर निपचिप पडून राहिले. आज थोडाफार मुलावर विश्वास उरला होता, त्यालाही तडा गेला होता. रामराव तर प्रचंड धक्क्यात होते. असेच काही दिवस गेले. राज आणि कविताने ताई आणि रामरावांसोबत अबोला धरला होता. ते घर सोडून कुठेही गेले नव्हते, कारण त्यांना माहीत होतं इथे राहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. एका संध्याकाळी आशाताईंनी राज आणि कविताला बोलावून घेतले. आम्ही दोघांनी मिळून काही निर्णय घेतला आहे. तो तुम्हाला सांगायचा आहे. ताई बोलल्या. राजवीर आणि कविताला वाटले आई-वडील घर विकायला तयार झाले असावेत. ते मनोमन खुश झाले. आम्ही आमच्या पश्चात हे घर एका अनाथाश्रमाला दान करणार आहोत. तुला आमच्या प्रॉपर्टीमधून आम्ही बेदखल करत आहोत. ही तुझ्या वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे याचं पुढं काय करायचं हा पूर्णपणे निर्णय त्यांचा असेल. तुम्हा दोघांना एका आठवड्याचा कालावधी देत आहोत. हे घर सोडून तुम्हाला जावं लागेल. तसे सगळे कागदपत्र आम्ही केले आहेत. ताई शांतपणे बोलत होत्या. काय? असं कसं तुम्ही वागू शकता? मला रस्त्यावर काढलं का काय तुम्ही? मी कोर्टाची पायरी चढणार आता. बास, मला माझा हक्क मिळाला पाहिजे. तुम्ही हे घर कोणालाही दान करू शकत नाही. राज संतापून म्हणाला. हो, खुशाल कोर्टाची पायरी चढ. रामराव सगळं बळ एकवटून बोलले. बाबा, काय बोलत आहात तुम्ही? माझ्यासोबत असं वागणार का तुम्ही? तुमच्या लाडक्या राजसोबत? राज रामरावांना बोलला. हो, खूप लाडका माझा राज. मला माहितीये तुझ्या आईला दिवस गेले होते तेव्हा मी या काळात गर्भलिंग चाचणी करून मुलगी होती म्हणून बाळ पाडायला लावले होते मी. आणि एकदा नाही तर चांगलं दोनदा. त्यानंतर तिसऱ्यांदा मुलगा आहे समजताच किती आनंदी झालो मी. कारण मला वंशाचा दिवा पाहिजे होता. म्हणून खूप लाड केले तुझे. सगळं कमवलं तुझ्यासाठी. ही मला किती वेळा सांगायची, लाडाने बिघडला आहेस तू. पण मी दुर्लक्ष केलं. किती अभिमानाने सांगायचो मला मुलगा झाला आहे. पण आज चार चौघात माझं नाक कापलंस तू. माझ्या कष्टाची कमाई गमावलीस. तरी तुझ्यावर थोडा विश्वास होता माझा, पण परवा तू माझा विश्वासघात केलास. मला नीट दिसत नाही याचा फायदा घेतलास. अरे तू बापाची काठी बनायला पाहिजे होतास, पण तू तर माझी आधाराची काठीच हिरावून घ्यायला निघालास. तुझ्यासारखा वंशाचा दिवा असण्यापेक्षा एखादी पणती बरी. पुरे झालं आता. हे घर सोडून जा आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. आईबापाने कधीही मुलांसाठी प्रॉपर्टी कमावून ठेवू नये ही चांगली शिकवण मिळाली मला. असं म्हणून रामराव आणि आशाताई खोलीमध्ये निघून गेल्या. राजला आता मात्र त्याच्या वागण्याचा पश्चाताप होत होता. पण कदाचित आता खूप उशीर झाला होता. आठवड्याभराने त्याला आणि कविताला ते घर सोडून जावं लागलं. त्यानंतर आशाताई आणि रामरावांनी त्यांच्या घराचे दार पुन्हा कधीही त्यांच्यासाठी उघडले नाही आणि उर्वरित आयुष्य एकमेकांना आधार देत व्यतीत केलं. वाचक हो, वरील कथा कशी वाटली ते मला नक्की सांगा. आई वडिलांनी मुलांसाठी प्रॉपर्टी कमावून ठेवणे कितपत योग्य आहे हो? कथा आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
कथा ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.